कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या चौदा संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय दिंड काढत त्यांना न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस पोलीस कोठडी देण्यात आली दरम्यान या अनेक संशयित अद्याप फरार असल्याची माहिती निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांनी दिली आहे बेपत्ता शेतमजुराच्या शोधासाठी नातेवाईक आणि समाज बांधवांनी मागील आठवड्यात पोलीस ठाण्यासमोर ठाण मांडत अपहरण आणि अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली यावेळी पोलीस ठाण्यावर दगडफेक करत वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या यामुळे शेतमजुराच्या शोधार्थ पोलिसांनी पाच पथके तयार केली यावेळी बेपत्ता असलेल्या मजुरास पोलिसांनी त्याच्या घरातूनच ताब्यात घेत घडामोडींवर पडदा टाकला होता आता कळवण पोलिसांनी दगडफेक आणि तोडफोड करणाऱ्यांविरुद्ध कारवाई सुरू केली आहे शनिवारी चौदा जणांना ताब्यात घेत त्यांची धिंड काढण्यात आली तसेच न्यायालयाने संशयितांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे त्यात बाळूमाळी बापू जाधव विकास सोनवणे सचिन वाघ गणेश सूर्यवंशी करण पवार सचिन पवार सागर शिंदे नितीन बागुल कृष्णा पवार सुनील जाधव योगेश जाधव सागर जाधव कैलास सोनवणे आदी संशयितांचा समावेश आहे उपविभागीय पोलीस अधीक्षक किरण कुमार सूर्यवंशी पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी ही कारवाई केली आहे पुढील तपास पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्यासह कर्मचारी करत आहेत प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक